राज्यसभेच्या निवडणुकीसाठी एकूण सहा जागावरती अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. यापैकी तीन अर्ज हे महायुतीकडून दाखल करण्यात आले असून त्यातील प्रफुल्ल पटेल यांच्या अर्जाची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा चालू झाली. अजित पवारांनी काय स्ट्रोक मारलाय पाहूया, नेमका_विषय_काय. महाराष्ट्रातील राज्यसभेच्या एकूण सहा जागापैकी चार जागांचे अर्ज भरण्यात आलेले आहेत. त्यातील तीन महायुतीकडून भरण्यात आलेले आहेत तर काँग्रेसकडून एक. अशोक चव्हाण भाजप, मेघा कुलकर्णी भाजप, अजित गोपछडे भाजप, तर मिलिंद देवरा शिंदे शिवसेना, प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादी दादा असे एकूण पाच अर्ज हे महायुतीचे आहेत, तर एक काँग्रेसचा चंद्रकांत हांडोरे यांचा अर्ज आहे. अपक्ष म्हणून विश्वास जगताप यांचा पण अर्ज पडलेला आहे. दहा आमदारांच्या सहाय्या त्यावरती लागतात, त्यामुळे त्यांचा अर्ज टिकेल का नाही टिकेल माहिती नाही. जर नाही टिकला तर मग मात्र राज्यसभेची निवडणूक ही बिनविरोध होऊ शकते. या सर्व जागेमध्ये प्रफुल्ल पटेल यांच्या जागेची विशेष करून चर्चा होते, कारण त्यांचा राज्यसभेचा कार्यकाळ आणखीन शिल्लक आहे. दोन हजार सत्तावीसपर्यंत ते राज्यसभेवरती आहेत, तरीसुद्धा परत एक वेळेस त्यांची निवड राज्यसभेसाठी करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं असं करण्यामागं अजित पवार यांचा काय डाव आहे याची चर्चा चालू आहे. या संदर्भामध्ये शिवसेनेचे संजय राऊत म्हणाले की प्रफुल्ल पटेल यांच्यावरती जी काही अपात्रतेची टांगती तलवार आहे त्यातून त्यांनी हा मार्ग काढलेला आहे आणि त्यामुळंच अशा पद्धतीची खासदारकी असतानाही पुन्हा उमेदवारीसाठी त्यांचा काही अर्ज आहे तो त्यांनी अर्ज भरलेला आहे. परंतु प्रफुल्ल पटेल म्हणतायत की आगे आगे देखो होत आहे काय, काही गोष्टी गुलदस्त्यामध्ये राहू द्या, असं प्रफुल्ल पटेल यांचं मत आहे. प्रफुल्ल पटेल यांचं असं मत असण्यामागलं कारण काय आपण तेही समजून घेऊ आणि अजितदादा पवार यांनी परत त्यांना उभे उमेदवारी का दिली आपण ते सुद्धा समजून घ्यायचा प्रयत्न करू. असं करण्यामागलं जे कारण आहे ते म्हणजे राष्ट्रवादीच्या वंदना चव्हाण यांची का जो कार्यकाळ आहे तो संपला आहे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं त्या ठिकाणी उमेदवार दिला आहे. वंदना चव्हाणाकडून पटेलांची खासदारकी रद्द करण्यासाठी राज्यसभेचे सभापती यांच्याकडे पत्र देण्यात आलं आहे आणि त्यामुळं सध्याच्या खासदारकीचाच राजीनामा देत नव्यानं निवडणूक लढवून कारवाईतून दादाकडून पटेलांची सुटका करण्यात आलेली आहे असं म्हणलं जातं. म्हणजेच काय तर वंदना चव्हाणांच्या रिक्त जागेवर प्रफुल्ल पटेल पुन्हा खासदार होतील आणि आता पटेल सध्याच्या खासदारकीचा राजीनामा देतील तेव्हा रिक्त जागेवर दादा गटाचाच दुसरा उमेदवार होईल. म्हणजेच अजित पवार गटाचे दोन्ही खासदार राज्यसभेमध्ये निवडून जातील आणि पटेलावर कारवाईची शक्यताही नसेल आणि त्यामुळंच अशा पद्धतीचा डाव अजित पवार यांनी खेळलेला आहे. शेवटी राजकारणामध्ये काहीही चालतं, काहीही होतं आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये तर राजकारणामध्ये सध्या काही होऊ लागलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात काय होईल ह्याचा काहीच नेम नाही. हे अशा पद्धतीनं सर्व घटना घडत गेल्या आणि त्यामागलं प्रफुल्ल पटेलला रिपीट जे उमेदवारी दिली त्यामागलं हे असं कारण आहे. तर ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटला कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.